सीटूची स्थापना एकोणावीसशे सत्तर साली झाली. आज स्थापना होऊन पंचावन्न वर्ष पूर्ण होत आहे. या वर्धापन दिनानिमित्त सी I T U भवन, खुटवडनगर, नाशिक इथं सकाळी साडेनऊ वाजता झेंडावंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी रामोळे I hospital व सी I T U तसंच डॉक्टर सुधीर फडके सार्वजनिक वाचनालयाच्या संयुक्त विद्यमानं सीटू भवन इथं नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट जयंत जायभावे व सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दोनशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सीटूचे नाशिक जिल्ह्याचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड देविदास आडोळे यांनी केलं. यावेळी कुमारी त्रिवेणी सोंजे हिनं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य तसंच समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट जयंत जायभावे, सदस्य, महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिल, सदस्य, बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी संविधान व कामगार या विषयावर सर्व उपस्थितांना मार्गदर्शन करताना संविधानाची निर्मिती, संविधानातील हक्क, अधिकार याबाबतची वेगवेगळी उदाहरणं देत संविधानाचं महत्त्व समजावून सांगितलं.
नाशिक शहरामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरला सीटूची स्थापना झाली आणि मी स्वतः एकोणीसशे शहात्तरला एक मे एकोणीसशे शहात्तरला सीटूमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेला अशी परिस्थिती ती इंडस्ट्रियल औद्योगिक वसाहतीमध्ये एक मेची सुद्धा कामगारांना सुट्टी मिळत नव्हती. आता आपण भांडून ती मिळवली ती भाग वेगळा, परंतु त्यावेळेला ती सुद्धा मिळत नव्हती. आणि त्यावेळेला सीटूच्या नेतृत्वाखाली आम्ही एक मेला मोर्चा काढून जे कारखाने चालू असायचे ते कारखाने बंद करायचो, त्या सुट्टी जायला भाग पडायचो. आणि त्यावेळेला म्हणजे चौऱ्याहत्तर ते जवळजवळ शहात्तर ते एकोणऐंशी पर्यंत या नाशिक शहरामध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक कामगार संघटना होत्या. सी I T होती, शिवसेना होती, दत्ता सावंत होते, धूप होता, त्याच्यानंतर ते चांदबीबी, आर जी मेहता, विविध अशा स्वतंत्र काम विचाराच्या कामगार संघटना इथे कार्यरत होत्या. परंतु सी I टीचं काम जे पारदर्शक आणि कामगारांना किमान वेतन कायम करणं, वेतनवाढ मिळवून देण्याचं काम जे केलं त्याच्यामुळे आज नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंचवीस काय तीस हजारापेक्षा जास्त कामगारांना आपण कायम करण्यामध्ये सी I टीला यश मिळाले, आपण लक्षात ठेवा. आणि हे केवळ कामगारांच्या एकजुटीच्या जोरावरती आणि सी I टीचं जे धोरण आहे ते धोरणाची अंमलबजावणी केल्यामुळे झालेलं आहे.
यावेळी महाराष्ट्र सीटूचे अध्यक्ष तथा केंद्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी उपस्थितांना एकजूट व संघर्ष या मार्गानं सीटूने हजारो कामगारांना न्याय मिळवून दिल्याचं सांगितलंय.
सीटू ह्या अखिल भारतीय कामगार संघटना ही एकोणीसशे सत्तर मध्ये स्थापन झाली. आज या संघटनेचा वर्धापन दिन होता आणि त्या निमित्ताने इथे कार्यक्रम झाला. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये दोन लाखापेक्षा जास्त सभासद सीटू संघटनेचे आहेत. नाशिकमध्ये पंचवीस हजार सभासद आहेत. देशामध्ये एक कोटी सभासद आहेत. ही सगळ्यात मोठी आणि लढाऊ कामगार संघटना देशामध्ये आहे. कंत्राटी कामगार, असंघटित कामगार, योजना कर्मचारी, उद्योगातले कामगार, नगरपालिका, महानगरपालिका, सरकारी कर्मचारी अशा सर्व क्षेत्रामध्ये सी I T U काम करते. एकजूट आणि संघर्ष ही सीटूची घोषणा आहे आणि ह्या घोषणेच्या आधारे कामगार वर्गांना जागृत करणं, त्यांना संघटित करणं, त्यांच्या युनियन तयार करणं आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा संघर्ष एकोणीसशे सत्तर पासून चालू आहे. लाखो लोकांना, कामगारांना आपण न्याय मिळवून दिलेला आहे. त्या कामगारांच्या बाजूनं रस्त्यावरती लढाई केलेली आहे, शासनाच्या विरुद्ध लढलेलो आहोत, न्यायालयीन लढाई केलेली आहे आणि आम्हाला आनंद आहे की सीटू संघटनेमुळे या देशामध्ये कोट्यावधी कामगार स्वाभिमानानं त्याचं जीवन जगतोय. ही लढाई यापुढे अशीच चालू राहणार आहे.
शोषणमुक्त तसंच भेदभावरहित समतेवर आधारलेला समाज प्रस्थापित करण्यासाठी सीटू संघर्ष करीत असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण गल्लीत, नगरात तसंच नाशिक जिल्ह्यात एकत्र येत आपले प्रश्न सोडवण्याचं आवाहन केलंय.
सीटू संघटनेचा छप्पन्नावा वर्धापन दिन आज साजरा होत असताना त्यांना प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक अतिशय लढाऊ आणि बाणेदार संघटना म्हणून सीटू संघटना काम करते आणि विशेष करून नाशिकमधल्या सगळ्या सीटू संघटनेने एक आदर्श असं संघटनेचं स्वरूप देशामध्ये दाखवलेलं आहे. सीटू भवन सारखी एक कामगारांची मोठी इमारत या ठिकाणी कार्यरत आहे आणि विविध उपक्रम त्यामधनं होतात. या सगळ्या माध्यमातून आता वै वर्धापन दिन साजरा करत असताना संविधानाचं अमृत महोत्सव एकीकडे देशात साजरा होत असल्यानं सर्व लढाऊ कामगार कार्यकर्त्यांना संविधानाच्या बद्दलचा सर्व उद्देश या निमित्तानं पुढे नेण्याची ते आव्हान मी करतो. स्वातंत्र्य, समता आणि न्याय टिकवायचा असेल आणि लोकशाही बळकट करायची असेल तर देशाचा सामाजिक राजकीय चळवळीचा कणा असणाऱ्या कामगार वर्गानं तो आपल्या हातामध्ये घेऊन संविधानाची जागृती संपूर्ण राज्यात आणि देशात करावी अशी मी माझे त्यांना आव्हान आहे.
यावेळी सी I T U संघटनेचे सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झालेल्या सुमारे सत्तावन्न कामगारांचा सत्कार ॲडव्होकेट जयंत जायभावे व doctor D L Karad, comrade Sitaram Thombare, advocate Vasudhatai Karad यांच्या हस्ते करण्यात आलं.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सी I T यूचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष तसंच राज्याचे उपाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे हे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सीटूचे सेक्रेटरी कॉम्रेड संतोष काकडे व कॉम्रेड तुकाराम सोंजे, कॉम्रेड आत्माराम डावरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कॉम्रेड सतीश खैरनार यांनी केलं. या कार्यक्रमावेळी सी I T यूचे उपाध्यक्ष comrade Dinesh Satbhai, comrade Santosh Kulkarni, comrade Kalpana Shinde, comrade Hiraman Telore, comrade Arvind Shahapure, comrade Gautam Kongale, comrade Bhagwat Dumre, comrade Kailas Dhatrak, comrade Sulakshana Thombare, comrade Nilesh Magar, comrade Haribhau Tambe, comrade Sandeep Katore, Mohan Jadhav, comrade Rahul Gaikwad, comrade Chhaya Jadhav, comrade Yuvraj Patil, comrade Nivrutti Kedar, comrade Vijay Tikkal, comrade Datta Rakshe, comrade Sanjay Pawar, Swaroop Wagh, Vijay Gangurde यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.